नवी मुंबई शहर स्वच्छतेमध्ये देशात नेहमीच आघाडीवर राहिले त्याचबरोबर झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये महानगरपालिकेचा मोठा सिंहासा वाटा राहिलाय त्याच अनुषंगाने नवी मुंबईच्या इतिहासामध्ये प्रथम बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये सलग तिसऱ्यांदा आमदारपदी विराजमान झालेल्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी नवी मुंबई महापालिका आयुक्त केला शिंदे यांची भेट घेतली त्यांच्या समेत नवी मुंबईच्या विकासासंदर्भात बैठक पार पडले या बैठकीमध्ये मुंबईमध्ये होत असलेल्या घेण्यात आला त्याचबरोबर होत गोरबरी जनतेसाठी सुपर स्पेशलिटी मेडिकल हॉस्पिटल व महाविद्यालयासंदर्भात विचारणा केली असता या प्रकल्पाची प्रक्रिया ही लवकरात लवकर सुरू करण्यात येणार असल्याचं महापालिका आयुक्तांनी सांगितलं लोकांच्याकडनं आलेल्या आहेत सूचना त्यासाठी आज मी आयुक्तांची भेट घेतली निवडणुकीनंतर ही पहिली भेट होती बरीच काम कोळंबलेली आहेत त्या कामासाठी आज ही भेट होती तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर सुद्धा जर गावटनाचा प्रकट प्रश्न तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणारा मोठ्या पहिल्याच आठवड्यामध्ये गावठण विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल त्या दे। पद्धतीने त्यांनी आराखडा घडवलेला आहे तो आराखडा घडवल्यानंतर तो आम्ही पास करू जनतेसाठी ठेवू जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओपिनियन मागू आणि मगच तो जाहीर करू त्याला गावठांना प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्यात येईल त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत रत्न यांचा पुतळा या बेलापूर मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती त्याच्यासाठी आज चर्चा केली प्रकल्पग्रस्तांची मुलं असतील कायम करायची हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे वीज प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे ज्या नवा मुंबईतल्या नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत होत्या माझी त्यांच्या त्यांना दिलेल्या आहेत केंद्र असतील गार्डन असतील आंबिचर पन्नास मध्ये एकही गार्डन नाही एकही प्लॉट नाही ते दीपक पवारांनी मागणी केली कोणीने मागणी केली या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेले आहेत आणि मी त्यांना सांगितलं येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेची निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली पाहिजे जे वाढलेलं आहे वाशी सांडपाड जे बाहेर पेरीवाल्यांनी कॅप्चर केलेले आहेत ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे नदी कुठे बांधकाम ती पाहिजे गेली बांधली असतील ते निष्काळ केली पाहिजेत ज्या कोणी रिझर्व प्लॉट वरती पालिका शिडको काम केलं असेल त्याच्या कारण आता कसं आहे हे शहर स्वच्छ करावंच लागेल प्रत्येकाने बांगलादेश झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत तिथे लक्ष द्यायला सांगितलेले आहेत तिथे दारूचे जुगाराचे ड्रग्सचे कुटक्याचे हॉफीजचे कांज्याचे धंदे चालतात आणि ती काही डाबे आहेत त्याच्यातून चालतात त्या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे हे स्वच्छ आणि सुंदर शहर राहिलं पाहिजे गुन्हेगारी मुक्त शहर राहिलं पाहिजे लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन सर्व धर्मीय स्मशानभूमीसाठी दहा एकर बुकट मागणार आहे मोठमोठ्या गार्डन साठी मागणार आहे लवकरच शिरपूरची दोन चार दिवसात झेमडी आले का भेट घेऊन त्यांच्याकडे काही मागण्या मागणार आहे अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात केलेली आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यानी आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न या नावापैकी असतील मग ती गुन्हेगारी असेल फेरीवाले असतील अनधिकृत बांधकाम असतील या सगळ्यांवरती येणारा अधिवेशनात आवाज उठवणार आहे गावठांमध्ये घर तोडू नका असं आज आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहे सगळं आहे तिथे तुम्ही तोडता जे भूखंडावरती गार्डन भूखंड असतील शाळेचे फुकट असतील त्याच्या बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर घर आज बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरिटीनी मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्प असताना आम्ही हा दिलासा देणार आहोत सुद्धा जी घरं बांधलेली आहे तिथं सुद्धा त्यांना सी सी नाही त्याकडे सुद्धा लक्ष बरेच असे मुद्दे घेतले छोटे मोठे एलआयजीच सुद्धा घेतलेलं मी घरं बांधतात गाडी जायला नाही सुई जायला नाही बरीच कामामध्ये स्टे आणलेला आहे नुसते न्यायालयाला नसताना काम बंद केले आहेत सुरू करावं अशा पद्धतीने सोलर प्रोजेक्ट नसेल सुद्धा तो मनावर घेतलेला आहे आणि वीज निर्मिती सुद्धा मनावर घेतले या कार्यालयाच पंधरा वीस लाखाच्या वर आपण महिन्याला लाईट बिल भरतो जर आपलं स्वतःच वीज निर्मिती पाणी केलं जो महिन्याला पन्नास साठ लाख काही पेशेंट असतील तेव्हा असतील आणि आपले वास्तू त्या पैशातून आपण अनेक सुविधा वेगवेगळ्या गावांना देऊ शकतो नगरपालिका ही निवडणूक डोळ्यासोबत न ठेवता आम्ही या शहरातल्या लोकांच्या काही गरजा आहेत त्या गरजेवर मी काम करत आहे येणारी निवडणूक निवडणूक होईलच पण त्यासाठी कुठली काम आमचा कामा त्या सुद्धा विषयावर आमचं बोलणं झालं काही सर्टिफिकेट बाकी आहेत ती या महिन्यामध्ये आचारसंहिता लागल्यामुळे राहिली होती ती या महिन्यात करून घेणार आणि त्यांना सुद्धा आम्ही जी कायमस्वरूपी बोललेल्या एकशे चौसष्ट आहेत पण त्यांचे आणि थोड्या लोकांचे आहेत या महिन्यात आम्ही सगळा प्रयत्न करतो मध्ये आम्ही हा विषय आणणार आणि विशेष खास बाब करून कॅबिनेट मधून आणल्यानंतर जसं बारवी डॅम कॅबिनेट मध्ये निर्णय घेतला गेला त्याप्रमाणे तो निर्णय आम्ही आणून या मुलांना आम्ही दिलासा देणार